हर घर में नल और नल में जल अशी योजना आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये आज अनेक गावं अशी आहेत की त्या गावामध्ये वर्षभर टँकर द्यावं लागतं, अशी परिस्थिती या महाराष्ट्रातल्या अनेक गावात आज आहे. विशेष करून मराठवाड्यामध्ये आता पावसाळ्यात सुद्धा टँकर म्हणजे वर्षभर सर. अध्यक्ष महाराज, योजना बरोबर आहे. मंत्री महोदयांनी परवाच्या दिवशी पण हा प्रश्न आला होता, दुसरा होता अध्यक्ष महाराज, त्यांनी उत्तर दिलं की आम्ही पाणी कुठून आणणार असं त्यांचं उत्तर होतं. आम्ही तुम्हाला आम्हाला तुम्हाला म्हणू शकता अध्यक्ष महाराज की तुम्ही दोन प्रश्न विचारा, तीन प्रश्न विचारा, पॉइंटेड उत्तर आलं तर आम्हाला काही अडचण नाही. पाणी कुठून आणणार? आता त्यांनी सांगितलं की जेडीने आम्हाला जिथं उद्भव सांगितलं तिथं आम्ही केलं. तर जेडीला काय मर्डर करायचे अधिकार दिलेत? जेडे कोण आहे? काही ब्रह्मदेवाने काही तयार करून दिलेलं आहे, ते आमचंच आहे ना. त्यांना काय दोन, त्यांना अनेक उद्भव आज त्यांना सांगावं पर्सेंटेजमध्ये त्यांनी की किती उद्भव फेल निघालेत. जेडे का असं पाप करताय? का मिळा मिळून सगळं कार्यक्रम चाललेला आहे, लोकांना पाणी मिळालंच नाही पाहिजे असं नाही. उद्भव तुम्हाला काय, मग तुम्ही कुठल्या यंत्रणा वापरताय त्याच्याबद्दलचं पॉइंटेड उत्तर या सभागृहाला पाहिजे अध्यक्ष महाराज. इथं काही सगळे सदस्य प्रश्न मांडतात मग आमचं याला टीव्हीवर आलं पाहिजे याच्यासाठी नाही म्हणत अध्यक्ष महाराज. जनतेचे प्रश्न सुटावेत आणि सरकारकडून अधिकाऱ्यांनी चिठ्ठी पाठवली त्याच्यावरच बोलायचं असं नाही.